नमस्कार. आपण श्रवण करीत आहोत परमपूज्य स्वामी वरदानंद भारती अर्थात पूर्वाश्रमीचे प्राचार्य श्री अनंत दामोदर आठवले लिखित हिंदू धर्म समजून घ्या. चर्चिल आणि मॅक ऑर्थर, अमेरिकेचा सेनापती, एकदा फ्रान्समध्ये बोलत बसले होते. मॅक ऑर्थर म्हणाला, मी दारू पित नाही, सिगारेट ओढीत नाही, त्यामुळे माझी प्रकृती 100% चांगली आहे. चर्चिल धटिंगणच. तो म्हणाला, मी दारू पितो, सिगारेट ओढतो आणि तरी माझी प्रकृती 200% चांगली आहे. आणि होती हेही खरेच आहे. रुझवेल्टच्या बायकोने लिहिले आहे की चर्चिल इतके खातो आणि इतके पितो तरी इतका कार्यक्षम कसा राहू शकतो कुणास ठाऊक. त्याच्या इतका कार्यक्षम पंतप्रधान क्वचितच सापडेल. अत्यंत आपत्तीत सापडलेल्या इंग्लंडला या चर्चिलनेच बाहेर काढले आहे. चर्चिलसारखा इंग्लंडचा त्यावेळचा हिरो, नामवंत पंतप्रधान, सगळ्या जगात नावलौकिक मिळविलेला नेता सांगतो की मी एवढे अपथ्य करतो तरी माझी प्रकृती ठणठणीत आहे. याचा अर्थ दारू पिणे आणि सिगारेट ओढणे हे आरोग्याला हितकारक आहे असा करता येईल का? मला बाधले नाही म्हणून पाप पापच नाही असे कसे म्हणता येईल? बाधण्याइतके मी केलेच नसेल तर माझ्या मूळच्या उत्तम आरोग्याच्या पार्श्वभूमीवर मला ते लगेच बाधण्यासारखे दिसणार नाही इतकेच. पण प्रत्येक गोष्ट परिणाम केल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित. एखादा कठीण दगड 100 घावांनंतर फुटतो असे दिसते म्हणून मागचे 99 घाव वाया गेले असे म्हणता येत नाही. समजा कुणी 95 घावांवरच कंटाळून थांबला आणि दुसरा कोणी आला, त्याने प्रयत्न केले तर त्याला 5 घावातच फुटेल. पण 95 घावांनंतर दगडाचा कठीणपणा उणावल्यासारखे वाटणार नाही हेही खरेच. पण ते घाव वाया जात नाहीत, त्या दगडाला ते खोकला करतातच. तसे प्रत्येक पाप मला खोकला करतेच आणि प्रत्येक पुण्य मला टॉनिक देत असते. टॉनिक प्यायल्याबरोबर माणसाला शक्ती येत नाही किंवा स्लो पॉयझनिंग होणारी विषे खाल्ल्याने तात्काळ मरणही येत नाही. तसेच पापपुण्याचेही होते. म्हणून या कल्पना केवळ असत्य कल्पना नाहीत. कर्मविपाक, पुनर्जन्म, ईश्वर सत्य आहे आणि हे जर मानले नाही तर कृतप्रणाश आणि अकृताभ्यागम हे दोष निर्माण होतात हे मी काल आपणास सांगितले आहेच. तेव्हा कर्मविपाकाचा विचार करून योग्य ते कर्म घडावे व अयोग्य ते टाळावे याकरिता पापपुण्य, चातुर्वर्ण्य, चार पुरुषार्थ, चार आश्रम इत्यादी गोष्टी निर्माण झाल्या. हे योग्यायोग्य, व्यक्ती, समाज आणि राष्ट्र या तिन्ही पातळीवर मोजावे लागते.
आज आपण इथे थांबणार आहोत. पुढील विचार उद्या ऐकूया.